श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे दिवाळी लक्ष्मीपूजन. तर मग आपण महिलांकडून काही चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला होऊ द्यायच्या नाहीत. तसेच कोणत्या नियमांचे पालन करायचे आहे जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी टिकून राहील, तसेच आपण जे काही पूजा करणार आहोत त्याचं देखील आपल्याला पूर्ण फळ जे आहे ते प्राप्त होईल. याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता घरात अखंड लक्ष्मी टिकून राहावा असं कुणाला वाटत नाही. ज्या घरामध्ये स्वच्छता असते, अगदी अंगण देखील स्वच्छ असतं, गृहलक्ष्मीचा जिथे समजा घरातील स्त्रीचा मान सन्मान केला जातो, तिला आदराने वागवलं जातं, तिथे माता लक्ष्मी कायमस्वरूपी स्थिर असते. बघा, ज्या घरात अगदी नित्यनियमाने सायंकाळी सकाळी पूजा केली जाते, दिवे लागणी होते, तिथे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे देखील असतात. आता लक्ष्मी म्हणजे सोनं, पैसा, धन, सुख, समृद्धी, ऐश्वर हे सर्व लक्ष्मीच मानलं जातं. पण आपल्याला कशाचीच कमतरता भासू नये यासाठी आपण लक्ष्मी कमवण्यासाठी अगदी रात्रंदिवस अतोनात कष्ट घेत असतो. बघा, मग लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा देखील करतो, पण आपण ही पूजा करतो हे महत्त्वाचं आहे. पण बघा, काही गोष्टी माहीत नसताना कळत नकळत आपल्याकडून चुका होऊन जातात. आणि मग आता दिवाळी आहे, अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजनाचा म्हणजे वर्षातील हा सर्वात मोठा दिवस असतो. मग या दिवशी अतिशय आनंदी, मंगलमय, अगदी छोट्यातली छोट्या म्हणजे गरीब कितीही असू द्या आणि कितीही श्रीमंत असू द्या, आपापल्या वैयक्तिक ऐपतीनुसार लक्ष्मीपूजन केलं जातं, स्वागत केलं जातं, दिवे लागणी केले जाते, ह्या सर्व गोष्टी केल्या जातात. बघा, मग लक्ष्मीपूजनाच्या दिवशी किंवा दिवाळीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे बघा, आपलं घर अगदी स्वच्छ करून घ्यायचं आहे. बघा, लक्ष्मीपूजनाच्या आधी आपल्या घरामध्ये जी काही समजा धूळ आहेत, जाळी, ते सगळं आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. घरातील जे काही समजा रद्दी सामान आहे ते देखील आपल्याला बाहेर काढून घ्यायचे. जरी तुम्ही आजपर्यंत काढलं नसेल तर उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्ही नक्कीच हे बाहेर काढून फेकून देऊ शकतात. म्हणजे काय करायचं आहे तर ही थोडक्यात आपल्याला अलक्ष्मी घराबाहेर काढायची आहे. जिथे अलक्ष्मीचा वास असतो तिथे लक्ष्मी राहत नाही, त्यामुळे संपूर्ण घर आधी आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, गोमूत्र शिंपडायचं आहे. आता तुम्ही म्हणताल ऐनवेळी गोमूत्र नसेल तर त्याला ऑप्शन आहे बघा, एक पाण्याचा तांब्या भरून घ्यायचा, त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची चमच्याभर आणि हे पाणी आपण आपल्या घरामध्ये शिंपडू शकतो. लक्ष्मीला स्वच्छता खूप प्रिय आहे. लक्ष्मी ही खूप चंचल आहे. या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी किंवा अमावस्येच्या रात्री लक्ष्मी सर्वत्र संचार करते आणि आपल्याला राहण्यासाठी योग्य अशी कोणतं ठिकाण आहे ती शोधत असते.
बघा, मग आपल्याला काय करायचं आहे, घरी लक्ष्मीला राहण्यासाठी आवडल असं लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सायंकाळी योग्य शुभ मुहूर्तावरतील घरातील सर्व व्यक्तींना मिळून लक्ष्मीपूजन करायचं आहे. पण जो कोणी लक्ष्मीचे पूजन करणार आहे, मग ती स्त्री असो किंवा मग पुरुष, दोघंही त्यांनी शक्यतो शुभच रंगाचे जे काही समजा तुम्ही कपडे घालणार आहात तर ते परिधान करा. आता किमान स्वच्छ आणि धुतलेले तरी असावेत. मात्र या दिवशी चुकूनही काळ्या, काळपट निळा रंग तसेच पांढरा रंग हे जे रंग आहेत ते आपल्याला घालायचे नाहीत. अगदी तुमच्या साडीमध्ये काळ्या लाईन वगैरे असतील असा देखील आपल्याला साडी जे म्हणजे एक नकारात्मकता, अलक्ष्मीचे लक्षणं दाखवेल असे वस्त्र देखील आपल्याला परिधान करायचे नाहीत. तसेच घरामध्ये या दिवशी आपल्याला चुकूनही अभद्र बोलायचं नाही, वादविवाद टाळायचे आहेत. तामसिक कांदा लसणापासून दूर राहायचं, जेणेकरून आपल्यातली उग्रता वाढेल आणि वादविवादाला कुठेतरी समजा सुरुवात होईल असं आपल्याला करायचं नाही. आता माता लक्ष्मीला प्रिय रंग लाल, सौभाग्य, उमंग तसेच जीवनाचे प्रतीक आहे. आपल्या हिंदू धर्मात लाल रंग खूपच शुभ मानला जातो. पूजेमध्ये सुद्धा शक्यतो लालच रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे, हिरव्या रंगाचे तुम्ही वस्त्र परिधान करू शकता. कारण की बघा, लाल रंग परिधान करणं जर तुम्हाला शक्य नसेल तर मी तुम्हाला म्हटलंच तुम्ही या रंगाचे कपडे नक्कीच परिधान करू शकतात. प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतो. लाल रंगाबरोबर केशरी रंग सुद्धा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. तसेच केशरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. अगदी आपल्या महाराजांच्या सेनेचा ध्वज देखील केशरीच रंगाचा होता. त्यामुळे आपण केशरी रंगाचे वस्त्र कुठलाही संकोच न करता नक्कीच परिधान करू शकतो. आता त्यातही बघा, केशरी रंगाची साडी आणि काळ्या कलरची किंवा काळपट निळ्या रंगाची बॉर्डर असेल तर ती साडी अजिबात घालायची नाही, मग कितीही केशरी रंग असला तरी देखील बघा. तसेच व्हाईट कलरची बॉर्डर येईल, या चार पाच कलरच्या जे साड्या आहेत तर त्या आपल्याला अजिबात घालायच्या नाहीत. तसेच आपण लक्ष्मीपूजन करताना आपल्याला सोळा शृंगार करायचा आहे. हातात बांगडी पाहिजेत, काचेच्याच बांगड्या पाहिजेत. तुम्ही लाल हिरव्या बांगड्या घालू शकतात. पायात जोडवी, टिकली, सिंदूर, मंगळसूत्र या गोष्टी असायलाच पाहिजेत बघा आपल्याला, कारण की या दिवशी लक्ष्मीचे पूजन करताना आपले हे दागिने आपल्या अंगावर असावेत. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, आपल्या जीवनात सुख समृद्धी येते. आता त्यानंतर आपल्याला काही नियमांचे देखील पालन करायचे आहे. बघा, मी तुम्हाला म्हटलंच माता लक्ष्मीला शांतता खूप प्रिय आहे. घरामध्ये या दिवशी आपल्याला चुकूनही वादविवाद जे आहेत का ते होऊ द्यायचे नाही, जेणेकरून बघा माता लक्ष्मी यायची सोडून आपल्या घरामध्ये अलक्ष्मी प्रवेश करेल, अशा गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत. आणि अलक्ष्मीने आपल्या घरात यावं हे कुणाला आवडणार आहे? कोणालाच आवडणार नाही. बघा, वर्षातील एक दिवस माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा असतो. हो, आपण दररोजच आपण माता लक्ष्मीने प्रसन्न राहावं, आशीर्वाद द्यावा या सेवा करतो, आपल्या घरामध्ये देखील त्याचप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करतो. पण हा जो दिवाळीचा अमावस्येचा दिवस असतो तो वर्षातील एकमेव असा दिवस आहे, म्हणजे देवीच्या उत्साहाचा दिवस आहे, जल्लोषाचा साजरा करण्याचा. म्हणून आपल्याला या दिवशी जास्त काटेकोरपणे नियमांचं देखील पालन करायचं आहे. आता आपण अशा काही गोष्टी म्हणजे चुका करतो की त्या माहिती नसतात.
जाणीवपूर्वक कोणीच चुका करत नाही. आपल्याला नखं कापायचे नाहीत, केस कापायचे नाहीत, कारण की बघा आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं या गोष्टींमुळे. तसेच या दिवशी ब्रह्मचर्याचे देखील पालन करायचे आहे. आता तुम्ही म्हणताल तुम्ही कोण आम्हाला सांगणार आहे, तुमचा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे बघा, तो तुमच्यावरती. कारण साक्षात लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात राहत असते आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये असताना आपण आपल्या मनावर किती संयम ठेवू शकतो हे पण ती पाहत असते. त्यामुळे अशा शुभ दिवशी तरी आपण हा नियम पाळण्याचा प्रयत्न नक्कीच करायला पाहिजे. बघा लक्ष्मीपूजन आपण अमावस्येच्या दिवशी सायंकाळी करतो, म्हणजे प्रदोष काळामध्ये करतो. तर यावेळी आपल्याला आपले दारं खिडक्या सगळं उघडं ठेवायचं आहे. अगदी बघा तुमच्या सेफ्टीनुसार आहे, तुम्हाला शक्य झालं तर रात्री बारा वाजेपर्यंत दारं खिडक्या उघड्या ठेवा, पण हे तुमच्या सेफ्टीवर अवलंबून आहे. हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. सध्या दारं खिडक्या उघड्या ठेवण्यासारखा पण हा काळ नाही, हे कलियुग आहे. त्यामुळे तो तुमचा निर्णय वैयक्तिक, मी सांगायचं काम करते. बघा आता घरातील कोणत्याही व्यक्तीकडून तुम्ही पूजा करून घेऊ शकतात, अगदी आपले मुलं, त्यापेक्षा बघा कोणाकडून करून घेण्यापेक्षा कुटुंबातील सर्व सदस्यांनी पूजेला बसा, कुणीतरी एक जण पूजा करा. आरती करताना पती पत्नीने मिळून करा किंवा तुमच्या मुलांनी जरी आरती केली, सर्वांनी हात जरी धरले तरी देखील चालेल. आपल्याला या प्रकारे लक्ष्मीपूजन करायचे आहे, कारण की या दिवशी लक्ष्मी माता साक्षात घरामध्ये असते, लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये असतो. त्यामुळे आपण होईल तेवढं पावित्र्य राखण्याचा प्रयत्न करायचा आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिवाळीत सर्वात महत्त्वाचा असतो, त्यामुळे या दिवशी आपल्याला चुकूनही मी तुम्हाला म्हटलं तामसिक पदार्थ, मांसाहार, तसेच बघा बाहेरून देखील या गोष्टी आपल्याला खायच्या नाहीत आणि घरामध्ये यायचं नाहीत. या नियमांचं पालन करायचं आहे तरच माता लक्ष्मी. आता तुम्हाला वाटेल घरात खाल्लं नाही बाहेरून खाऊन आलं तर चालेल का, पण ते जरी कोणाला नाही सांगितलं तर अंतरात्मा आणि परमात्म्याला नक्कीच या गोष्टी समजतात. आपल्या घरात धनधान्य, सुख, समृद्धी, पैसा, ऐश्वर याची आपल्याला कधीच कमी पडू नये यासाठी आपण लक्ष्मीपूजन करत असतो. आणि अशा काही गोष्टी केल्या तर माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते. आणि मग हवं तेवढं समजा आपण कितीही पूजा करा, कितीही नियमांचं पालन करा, आणि या गोष्टी आपल्याला माहितीच नाहीत की कुणी काय चूक केली आणि त्याचा मात्र परिणाम पूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात. म्हणून बघा असं करायचं नाही. आता लक्ष्मी ही स्त्री शक्तीचं रूप आहे, ती विष्णूंची पत्नी आहे, ती सौभाग्याची देवी आहे. कारण ज्या घरात गृहलक्ष्मीचा मानसन्मान केला जातो, तिला आदराने वागवले जाते, त्या घरामध्ये लक्ष्मीला आवडते. अशा पद्धतीने मानवी जीवनातील आवश्यक असणारं सुख, सौख्य, लक्ष्मी, धन, पैसा कुणाला नाही हवा, प्रत्येकालाच हवा आहे. पैशासाठी तर सगळं चाललंय. मग यासाठी आपण या नियमांचं पालन करायलाच पाहिजे. आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास कायम राहील हा प्रयत्न अगदी प्रत्येक स्त्रीचा, अगदी पुरुषांचा देखील असतो. त्यामुळे बघा आपल्याला या नियमांचं पालन करायचं आहे आणि याच पद्धतीने लक्ष्मीपूजन जे आहे ते करायचं आहे. आता झालेली सेवा माता लक्ष्मीच्या, भगवान विष्णू स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. तर बघा या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या रंगाची साडी देखील परिधान, आता पुरुषांनी देखील बघा ब्लॅक कलरची पॅन्ट वगैरे ना आपल्याला अजिबात या दिवशी पूजा करत असताना घालायचे नाही. तुम्ही पूजा होऊस तर थोड्या वेळ दुसऱ्या रंगाचे कपडे घाला, पण या नियमांचं पालन करा. तर बघा, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.